हॅलो, नमस्कार. मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. कधी कधी असं होतं की काही स्वयंपाक बनवण्याची इच्छा होत नाही, त्यावेळी वांग्यापासून हा तुम्ही पदार्थ बनवू शकता. त्याने पोटही भरेल आणि तुमचा वेळही वाचेल. आता इथं मी एक पाव वांगी घेतलेले आहे आणि त्याचबरोबर एक उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतला आहे, त्याचबरोबर ठेचलेला लसूण, कढीपत्त्याची पाने, दालचिनी, लवंग, मिरे आणि छोटी आणि मोठी वेलची घेतलेली आहे. आता हे सर्व घेतल्यानंतर आपल्याला रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर कुकरमध्ये तेल गरम होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. आता तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जे खडे मसाले घेतले होते ते आपल्याला टाकायचे आहेत. तेलामध्ये खडे मसाले टाकल्यामुळे स्मेल त्याचा खूप छान येतो, त्यामुळे आपल्याला तेलामध्ये खडे मसाले पहिल्यांदा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि मगच आपल्याला बाकी साहित्य टाकायचं आहे. आता खडे मसाले व्यवस्थित भाजले गेले आहे. याच्यामध्ये एक चमचा जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जिरे चांगले तडतडले की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. आता कढीपत्ता टाकल्यानंतर आपण जो ठेचलेला लसूण घेतला होता तो आपल्याला टाकायचा आहे. अगदी एक मिनिटभर आपल्याला लसूण परतवला की त्याच्यामध्ये आपण जो उभा चिरलेला कांदा घेतला होता तो टाकायचा आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता कांद्याला आपण व्यवस्थित परतवणार आहोत आणि कांदा भाजल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. आता 1 ते 2 मिनिटं आपल्याला कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकताय कांद्याचा कलर थोडासा चेंज झाला आहे. आता ह्याच्यामध्ये जो आपण टोमॅटो चिरून घेतला होता तो टाकायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला टोमॅटो व्यवस्थित भाजल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. आता तुम्ही बघू शकताय टोमॅटो एकदम व्यवस्थित भाजला गेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे लाल तिखट टाकणार आहोत. इथं मी कांदा लसूण मसाला टाकला आहे. लाल तिखट आमच्याकडं रेग्युलरला हेच वापरलं जातं. अर्धा चमचा हळद टाकली आहे.
आणि चवीनुसार ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. आता मीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला वांग्याचा कोणता पदार्थ बनवणार आहोत कुकर घेतल्यानंतर अंदाज आलाच असेल. तर इथं आपण वांग्यापासून मस्त असा पुलाव बनवणार आहोत. तर ह्याच्यामध्ये पुलावला खूप छान टेस्ट येण्यासाठी अर्धा चमचा बिर्याणी मसाला इथं टाकायचा आहे. इथं घरामध्ये सुहानाचा माझ्याकडे बिर्याणी मसाला होता, तो मी वापरला आहे. तुमच्याकडे जर बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला टाकू शकता, याच्यामध्ये खूप छान टेस्ट येते. आता इथं मी वांगी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. आता वांगी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे अगदी मिनिटभर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हा वांग्याचा पुलाव खायला खूप टेस्टी लागतो, त्यामुळे ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आता वांगी व्यवस्थित भाजले गेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी तांदूळ भिजत घातले होते. अगदी ज्यावेळी मी कांदा परतवायला घेतला त्यावेळीच एका साईडला एक वाटी बासमती तांदूळ धुवून भिजण्यासाठी ठेवून दिला होता. म्हणजे जोपर्यंत आपल्या कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजलं जाते तोपर्यंत हा तांदूळ भिजला जाईल. तर आता हा भिजवलेला तांदूळ आपल्याला कुकरमध्ये टाकायचा आहे. तांदूळ जर बासमती व्यवस्थित भिजला गेला तर तो व्यवस्थित फुलला जातो. त्यामुळे तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही 15 मिनिटं भिजत घालू शकता. इथं मी गडबडीत बनवल्यामुळे फक्त 5 ते 6 मिनिटच मी तांदूळ भिजवला होता. आता हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आपल्याला तांदूळ आणि मगच ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. जर तुम्ही बघू शकता तांदूळ मी 1 ते 2 मिनिट व्यवस्थित परतवून घेतला. आता ज्या वाटीने मी इथं तांदूळ घेतला होता, इथं मी 1 वाटी तांदूळ घेतला होता, तर 1.5 वाटी आपल्याला इथं पाणी वापरायचं आहे. तर पाण्याचं हे परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्ही 1.5 वाटी पाणी ओतलं बासमती तांदळाला तर तांदूळ एकदम मोकळा मोकळा आणि मौसूद व्यवस्थित होऊन जातो. जर पाणी जास्त झाला तर तो भात चिकट होतो. जर पुलाव बनवायचा असेल तर तांदळाच्या तुम्ही 1.5 पट पाणी घ्या, तांदूळ व्यवस्थित शिजलाही जातो आणि एकदम मोकळा मोकळाही बनतो. आता पाणी टाकल्यानंतर पुन्हा हा व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचा आहे आणि मग ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून टाकायची आहे आणि त्याचबरोबर 2 चमचे तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे भाताला खूप छान टेस्ट येते. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता तूप टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती झाकण लावून आपल्याला ह्याला 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत. तांदूळ भिजवलेला होता त्यामुळे आपल्याला जास्त वेळ तांदूळ शिजवायची गरज नाहीये. तर मीडियम गॅसवरती आपल्याला हे ठेवायचं आहे.
तर असा वांग्याचा पुलाव तुम्ही कधी घरी बनवला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा तुमच्याकडे जर वांग्याची किंवा पुलावची वेगळी रेसिपी असेल तीही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर आता पुलावला 2 शिट्ट्या दिलेल्या आहेत. कुकरची वाफ गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते पुलाव उघडून कसं झालाय. तर तुम्ही बघू शकताय किती छान असा पुलाव झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही बघू शकताय अगदी मोकळा मोकळा आणि मौसूद पुलाव झालेला आहे. खरंच खायला खूप टेस्टी झाला होता पुलाव. मस्त रेसिपी आहे आणि अगदी हा पुलाव बनवण्यासाठी 10 ते 12 मिनिटं मला लागले. खूप छान रेसिपी आहे, तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल ह्याची मला खात्री आहे. जर स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला तर खिचडीऐवजी तुम्ही हा वांग्याचा मस्त असा पुलाव बनवू शकता. खूप छान ऑप्शन आहे आणि खायलाही टेस्टी लागतो, त्याचबरोबर चटपटीत असल्यामुळे लहान मुलंही आवडीने खातात. तुम्ही बघू शकताय पुलाव किती छान झालेला आहे आणि एक वेगळी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि त्याचबरोबर ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुमच्यासाठी अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.